भरत जाधवांनी लगेचच काल काम चालू करून जवळजवळ निम्मा रोड या ठिकाणी करत आलेला आहे. हे काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की या नागरिकांना जे हवं होतं त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुम्ही वड्डी हद्दीमधला दत्त पार्क म्हणून आहे आणि या ठिकाणचे डेव्हलपर्स यांनी काम केलं नाही आणि ते काम करावं म्हणून मी व्हिडिओ प्रसिद्ध केला होता आणि तो व्हिडिओ प्रसिद्ध केल्यानंतर या पार्कचे डेव्हलपर्स जे भरत जाधव आहेत, हे भरत जाधव या ठिकाणी आलेले आहेत आणि भरत जाधवांनी माझा व्हिडिओ पाहिल्या पहिल्या मला शब्द दिला. कालच सकाळी म्हणले की भाऊ तुमचा मी व्हिडिओ पाहिला आहे आणि तुम्ही जे काय मागणी केलेली किंवा मी काय कमिटमेंट केलेले ते मी पूर्ण करतो. आणि त्या पद्धतीने भरत जाधवांनी लगेचच काल काम चालू करून जवळजवळ निम्मा रोड या ठिकाणी करत आलेला आहे. हे काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की या नागरिकांना जे हवं होतं त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून नेहमी करत असतो की मी काम मांडतो सुद्धा आणि काम मांडल्यानंतर जर ते केलं तर त्यांचं अभिनंदन करतो सुद्धा. तसंच मी आज भरत जाधवांचं याच नागरिकांच्या साक्षीनं मी आभार मानण्यासाठी आलोय. भरत जाधव साहेब, मला एवढंच सांगा की मी तुम्हाला काल तुमचा व्हिडिओ टाकला आणि तुम्ही मला लगेच फोन केला आणि काम करतो म्हणला, तुम्हाला काय वाटलं म्हणून तुम्ही केलं?
बरोबर. अं, भाऊ तुम्ही विनंती केली, व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आम्हाला विनंती पण केली आणि ही माझी सही जो जे ज्या ज्या लोकांनी माझ्याकडे प्लॉट घेतले शेवटी ही माझीच लोक आहेत, ही आपलीच लोक आहेत.
हां हां हां
हे काय ह्यांचा त्रास म्हणजे माझा त्रास आहे शेवट.
हां
आणि किती केलं तरी हे अं, जाब विचारायला म्हणा किंवा मागणी करायला हे माझ्याशिवाय कुठं जाणारही नाही.
पुढे जाऊन हां
त्याच्यामुळे माझं कर्तव्य समजून मी आता हे सगळं केलंय, तुमच्या विनंतीला मान देऊन केलंय.
मी मी व्हिडिओ टाकला रोज एक नवीन विषय म्हणतोय म्हणून तुम्हाला राग वगैरे काय?
हा ए नाही नाही अजिबात नाही, काही नाही. हे तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडली, आमची जबाबदारी आम्ही पार पाडली.
पण माझ्या व्हिडिओची दखल तुम्ही घेतली.
हा घेतली घेतली शंभर टक्के व्हिडिओ घेतलं. मी पावणे नऊला बघितला आणि नऊला तुम्हाला फोन केला की भाऊ असं असं हे करतोय, तुमचा लगेच व्हिडिओचा स्क्रीनशॉटवर तुमचा नंबर घेतला आणि त्या हिशोबाने तुम्हाला संपर्क साधला की मी बाबा आजच्या आज काम चालू करतोय आणि तुम्हाला हे दोन तीन दिवसात मी पूर्ण करून देतोय.
हो हां धन्यवाद. हां
आता आणखीन एक विषय, माझ्या अशाच एक दोन तीन स्कीम आहेत त्याच्यावर जिथं लाईटची वगैरे व्यवस्था अजून राहिलेली आहे तिथे माझ्या आता लाईटची सगळी कामं मंजूर झालेली आहेत एम एस सी बी मार्फत आणि ते एक महिनाभरात मी सगळे मार्गी लावतोय.
छान छान. हां हां
मी हे आपल्याच माध्यमातून त्या बाकी इतर स्कीममधल्या लोकांना मी आश्वस्त करतो त्यासाठी.
धन्यवाद. मी सगळ्यांना विनंती करतो, जाधव साहेबांसाठी एक मोठी टाळी वाजवली तुम्ही. आणि मी पुन्हा एकदा रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून जसं जाधव डेव्हलपरनी यांचे काम केलं तसं या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असो जिल्हा असो या ठिकाणी जर कुठल्या बिल्डरनं अगर डेव्हलपरनं जर असं काही काम अपुरं राहिलं असेल, ठेवलं असेल तर नागरिकांनी माझ्या रोज एक नवीन विषयाचा संपर्क साधावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.